नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आम्ही आलतो शेळ्या या इकडे शेळ्या चारत्या, पण इथं बांधा बसलो मित्रांनो. तर मित्रांनो, आपला आता झाला चार हजार सबस्क्रायबर पूर्ण. तर मित्रांनो, खूप मेहनत घेऊन मा युट्यूब व्हिडिओ टाकून बरंच सबस्क्रायबर वाढला, तर तुमच्या सपोर्टमुळे हे शक्य झाला मित्रांनो. तर मित्रांनो, गेल्या काय अनेक वर्षापासून आपला हा युट्यूब चॅनल आहे. बरेचसे मित्रांनी आपला व्हिडिओ देखीलच व्हाया. तर अनेक भागामध्ये आपण जाऊन व्हिडिओ बनवतो आणि अनेक ठिकाणांची माहिती पण देतो आणि घरचं पण आपलं ब्लॉग राहता मित्रांनो. तर तुम्ही प्रत्येक व्हिडिओला भरभरून सपोर्ट करता, तर असंच सपोर्ट मोर पण करत राहा आणि नक्कीच एक आणि एक दिवस आपलं एक लाख सबस्क्रायबर पूर्ण व्हा होतीलच असा मला वाटत आणि तुम्ही नक्कीच सपोर्ट करत राहा. तुला काय वाटत?
मला भारी वाटत चार हजार सबस्क्रायबर झाल्याबद्दल. तुमचे सगळ्यांचा धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद तुमचा मित्रांनो बरं का. कारण आता मा बरेच दिवसापासून यूट्यूब आहे, तर बरेच मित्र ओळखता आहे मला आणि बरेच मित्रांनी माझा व्हिडिओ पण देखला आहे. तर आपलं व्हिडिओ रहता काय मध्ये मध्ये गॅपही पडत, पण मग टक्के तो व्हिडिओ, कारण मित्रांनो ती एक आवडच निर्माण झाली व्हिडिओ बनवायची आणि यूट्यूबला टाकायची. त्याच्यामुळं मग व्हिडिओ एक दोन महिन्यातून तर टक्केतच असतो, पण काढायला आलं कंटिन्यू काढीत असतो, कारण त्याला अनेक काही प्रॉब्लेम येतात. केव्हा मोबाईलच बंद पडतात, केव्हा काय होतात, केव्हा काय, अनेक अडचणी येतात. पण आता प्रत्येक अडचण काय तुमच्यासमोर मांडता येत नाही मित्रांनो. तर असंच आजचा हा व्हिडिओ आहे, खास चार हजार सबस्क्रायबर पूर्ण झाला मित्रांनो. आणि लवकरच आता आपला चॅनल पण मोनेटायझेशन झाला आहे आणि आता जवळपास यूट्यूब पण पण आपल्या एक पिनकोड येईल दहा डॉलर झाल्यावर. तर एक विनंती आहे सगळ्यांना का जे काही व्हिडिओ पाहताना ज्या काही ॲड येत्या त्या स्किप न करता पूर्ण पाहा जा, म्हणजे मग थोडासा माझी पण अर्निंग होईल आणि थोडासा व्हिडिओ काढाय पण थोडासा मला बरा वाटेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ होता. थोडाच म्हणलं काढू, आज आलतो शेळ्या म्हणून काढला व्हिडिओ आणि त्याच्यात चार हजार सबस्क्रायबर पूर्ण झाला. तर हा व्हिडिओ इथं संपवतो आणि कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटद्वारे कळवा आणि ज्या मित्रांनी लाईक नसेल केला तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा बरं का, नाही तर मग तुम्ही देखशाल व्हिडिओ पळून जाशाल. त्याच्यामुळे कमेंट करूनच जा, म्हणजे मग मलाही कळेल तुमच्या मनातल्या प्रतिक्रिया काय आहे. कारण तुम्ही व्हिडिओ देखता पण मग कमेंट ह्याच ऑप्शन आहे का तुमच्या मनातल्या ज्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोहोचतील. तर चला, हा व्हिडिओ इथं संपवतो. धन्यवाद. चला बाय बाय सगळ्यांना करा. ओके.